नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपल्यासाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिलांसाठी ऑगस्ट महिन्याचा जो काही थकीत हप्ता होता, अखेर तो हप्ता जमा व्हायला सुरुवात झालेली. अनेक महिला लाभार्थी या क्षणाची आतुरतेने वाट पाहत होत्या आणि आता त्यांची प्रतीक्षा अखेर या ठिकाणी संपलेली असं म्हणायला हरकत नाहीये. तुम्हाला आठवत असेल की काही दिवसांपूर्वी आपण बघितलं असेल की शासनाने या योजनेसाठी निधी मंजूर केला होता. आता तोच निधी पात्र महिलांच्या खात्यात थेट जमा केला जातो, तो डीबीटीच्या माध्यमातून. आता जाणून घेऊया नेमकं पैसा कोणाला मिळणार आहे. सुमारे सव्वीस लाख पात्र महिलांच्या खात्यात हप्ता जमा करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. ज्या महिलांचे अर्ज पडताळणीमध्ये पात्र ठरले आहेत त्यांना या टप्प्यात पैसे मिळतील. तुमच्या खात्यात पैसे नेमके कधीपर्यंत जमा होतील तर आजपासून, म्हणजेच डीबीटी डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे ही रक्कम थेट तुमच्या बँकेच्या खात्यात जमा होणार आहे. ही प्रक्रिया आज आणि उद्या सुरू राहील, त्यामुळे अनेक महिलांना आज रात्रीपर्यंत तर उर्वरित महिला भगिनींना उद्यापर्यंत हप्ता या ठिकाणी मिळून जाईल. जर तुमचा हप्ता तरी सुद्धा जमा झाला नसेल तर नेमकं काय कराल? तर अनेकदा अर्ज पडताळणीमध्ये असल्याने पैसे जमा व्हायला थोडा वेळ लागू शकतो. त्यामुळे जर दोन तीन दिवसातही तुमच्या खात्यात पैसे जमा झाले नाहीत तर घाबरून जाऊ नका. तुमचा अर्ज एकतर पडताळणी प्रक्रियेत असू शकतो किंवा काही तांत्रिक कारणामुळे विलंब या ठिकाणी होत असेल. आता याबद्दल अधिक माहितीसाठी किंवा तुमची काही तक्रार असल्यास तुम्ही तुमच्या तालुक्यातील पंचायत समितीमधील महिला व बालविकास विभागाशी संपर्क साधू शकता. मित्रांनो, ही माहिती जास्तीत जास्त महिला भगिनींपर्यंत पोहोचवावी म्हणून हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तुम्हाला काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. आम्हाला काही सजेशन्स असतील तर तेही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या Sheti Ek sheti चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.